बदलापूर रेल्वे स्थानकात गोळीबार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. बदलापूर रेल्वे स्थानकात झालेल्या गोळीबार प्रकरणी कल्याण रेल्वे पोलिसांनी एका आरोपीला बेड्या ठोकल्यात. या घटनेबाबत रेल्वे डीसीपी मनोज पाटील यांनी माहिती दिली की चौघेजण होते, पैशाच्या वाटपावरून त्यांच्यात वाद झाला व त्यातून फायरिंगची घटना घडली. चौघेही आरोपी रेकॉर्डवरील आरोपी आहेत. गोळीबार करणाऱ्या विकास पगारे नावाच्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्यावर 2 गुन्हे टिटवाळा पोलीस ठाणे, 2 गुन्हे उल्हासनगरमध्ये दाखल आहेत. पैशांच्या देवाणघेवाण आणि पैशाच्या वाटपावरून अचानक त्यांच्यात वाद झाला आणि त्या वादाचे परिणाम गोळीबारात झाले. 2 राऊंड फायर करण्यात आले असून त्यानं बंदूक कुठून आणली याचा तपास सुरू आहे.
फायरिंगची घटना घडली, संपूर्ण माहिती काय आहे सर?
यामध्ये चौघजण होते. त्यांनी आपापसामध्ये पैशाच्या वाटपावरून आणि त्याच्यावरून वाद झाला आणि त्यातूनच त्यांनी एकमेकांवर हल्ला केला आणि त्यातून मग ही फायरिंगची घटना घडली होती.
काय त्यांच्या काय बॅकग्राऊंड आहेत का आणि कशामुळे घटना?
चौघही आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्यातील जो आरोपी आपण ताब्यात घेतला आहे त्याच्यावर 2 गुन्हे टिटवाळ्याला दाखल आहेत, एक आणि 2 गुन्हे उल्हासनगरला दाखल आहेत.
प्राथमिकमध्ये काय असं माहिती समोर आलं का सर? प्राथमिक
पैशांच्या देवाणघेवाणीवरून आणि पैशाच्या वाटपावरून त्यांच्यामध्ये अचानक वाद झाला आणि त्या वादाचं पर्यवसान हे फायरिंगमध्ये झालं.
कुठे किती फायरिंग केली होती? किती?
2 राऊंड फायर केलेले आहे.